वडेट्टीवार बोलतायत, पाहुयात.
उपमुख आपले भाजपचे नेते की त्यांना हवं हवं आहे की नको आहे. केवळ ज्या मलिकांचा वापर मतासाठी करायचं ठरवलं असेल तर तेही स्पष्ट केलं पाहिजे. आता विधान परिषदेच्या निवडणुका आहेत म्हणून मलिक तिकडे बसले असतील आणि तिकडे त्यांना घेतलं असेल तर मतासाठी घेतलं आहे. म्हणजे भाजपाला सोयीचं काम चालतं काय, वापरा आणि फेका त्यांची वृत्तीच आहे, भविष्यात ते दिसेल. पण आज जे अभद्र सगळे भ्रष्टाचारी जमा करून सत्ता स्थापन केली त्यावेळेस गोड वाटलं का या सगळ्यांना, आता फळं खाताना. आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर यांना तीच फळं कडू लागायला लागली, असा त्याचा अर्थ होतो.
भाऊ, रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांनी क्लीन चिट दिलेली आहे त्यांच्या हॉटेल संदर्भात जो घोटाळ्याचा आरोप आहे.
नाही, जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल, हा नाराच आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरणं संपवून टाकायचे.
भाऊ, काल पुण्यामध्ये एका महिला पोलीस अधिकाऱ्याला कारवाईला गेल्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला.
आता आत्मचिंतन करावं गृह खात्याने, गृहमंत्र्यांनी. कायदा सुव्यवस्थेचं काय स्थिती आहे, किती बिकट झाली आहे आणि किती भयावह झाली आहे. दिवसाढवळ्या अधिकाऱ्यावर जर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न होत असेल पोलीस अधिकाऱ्यांचा, दिवसाढवळ्या तरुणींना रस्त्यावर पेटवलं जात, मारून मारलं जात असेल, तर हे राज्य हे आता कायदा आणि सुव्यवस्थेचा लवलेशही राहिला नाही राज्यात, ही परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
हो, राज्यामध्ये पावसाची मोठी तूट आहे, काही भागामध्ये दुबार पेरणीचं संकट आहे.
असा त्याचा मोठा संकट आहे दुबार पेरणीचं. पावसाने आता सलग काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये अजिबात पाऊस आला नाही आणि जमिनीची पापुंद्रा सुद्धा ओला झाला नाही. त्यामुळं जी काही पेरली होती, पावसाची प्रतीक्षा, पावसाचा अंदाज घेऊन जी पेरणी झाली होती ती आता संपूर्ण वाया गेली आहे. याचा आम्ही उद्याला परवाला आम्ही हा विषय मांडू. लगेच दुबार पेरणीसाठी बियाणे आणि मदत शेतकऱ्याला सरकारनं केली पाहिजे, ही मागणी आमची उद्या परवा असणार आहे.
काल सरसंघ चालक आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली संघ मुख्यालयात. आगामी काळातली जे काही निवडणुका आहेत, लोकसभेत झालेला पराभव, या सगळ्या याच्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते.
नाही, चांगलं आहे ते, शेवट आहे तर विचारधारा तीच आहे ना.
ज्या विचारधारेशी ते जोडले आहेत त्यांची मदत लागते. जरा नशा आली होती मधामध्ये डोक्यात दिल्लीतल्या काही नेत्यांना की आम्ही भा भारतीय जनता पक्षाला आता संघाची गरज नाही, पण आता निकालानंतर पुन्हा संघाची गरज पडली असेल, तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. पण विचारधारेवर जो पक्ष ज्या उभा आहे त्याच्याबरोबर त्याच्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि तो विचार म्हणजे मनुस्मृती जपणाराच विचार आहे. तो बहुजनावर लादून निवडणुका जिंकण्याची स्ट्रॅटेजी ते उत्तम करू शकतात, त्याचा तो एक भाग आहे.
जरांगे पाटील आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. असं कळतंय की आज राज्य सरकारचं शिष्टमंडळही लवकरच त्यांना भेटणार आहे.
नाही, भेटू द्यात, सगळ्यांनाच भेटलं पाहिजे. आंदोलन करते आहेत, हाकेकडे गेले होते, यांनाही भेटलंच पाहिजे, जरांगे पाटलांनाही भेटलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, मध्यम तोडगा काढला पाहिजे. आता आमच्या सर्वपक्षीय बैठक ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात, या आंदोलनासंदर्भात शासन घेणार होता, सरकार घेणार होता, पण ते पुढे पुढे तारखा चालल्या आहेत. मला वाटतं की सोमवारला ही.